भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश आयोजित सिंधुरत्न जॉब फेअर दोन हजार चोवीसच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तसेच इतर जिल्ह्यातील कंपन्या ह्या कंपन्या या ठिकाणी येऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवा युवतींना एक रोजगाराची संधी देणार आहेत. ही संधी दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजी आहे आणि त्या दिवशी जिमखाना मैदान सावंतवाडी येथे या जॉब फेअरची उद्घाटन होणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना किंवा सावंतवाडीतील नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी या जॉबसाठी त्या ठिकाणी यावे. बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी साधारण नऊ ते दहा हजार विद्यार्थ्यांनी किंवा जे जॉबसाठी इच्छुक आहेत अशा युवक युवतींनी नऊ ते दहा हजार रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी झालेलं आहे. ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं नसेल अशा लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी यायचं आहे, त्यांनासुद्धा जॉबची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि या जॉबसाठी जिल्ह्याचे पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब, केंद्रीय मंत्री श्री नारायण राणे साहेब, निलेश राणे साहेब, नितेश राणे साहेब या सर्वांचं या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन झालेलं आहे आणि या मार्गदर्शनातूनच प्रेरणा घेऊन या ठिकाणी जॉबची संधी उपलब्ध करून दिली जात आहे. प्रत्येकाला ही सुवर्ण संधी आहे. जिल्ह्यातील बऱ्याच युवक युवतींना जो रोजगार नाही रोजगार नाही अशी जी चर्चा होत असते या चर्चेवर विराम करण्यासाठी हा महा मेळावा घेतला जाणार आहे. या ठिकाणी कमीत कमी शंभरहून अधिक कंपन्या येणार आहेत आणि त्या कंपन्यातून जवळजवळ वीस हजार ते पंचवीस हजार रोजगारची संधी प्राप्त होणार आहे. ज्या कंपन्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहेत किंवा इतर कंपन्या इतर जिल्ह्यातील ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की त्यांचं रजिस्ट्रेशन जरी झालं नसेल तर त्यांच्यासाठी आम्ही जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. त्यांना जर आपल्या कंपनीमध्ये जर कोणाची कर्मचाऱ्यांची भरती करायची असेल तर त्यांनासुद्धा ती सुवर्ण संधी आहे. अशा लोकांनी सुद्धा या ठिकाणी येण्यास काही हरकत नाही. आम्ही त्यांना त्या ठिकाणी स्टॉल लावण्यासाठी व रोजगार विद्यार्थ्यांना मिळवून देण्यासाठी जी जागा आवश्यकता आहे ती जागा आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. सावंतवाडी जिमखाना मैदान येथे हा कार्यक्रम आहे आणि बारा जानेवारी दोन हजार चोवीस हा मेळाव्याचा दिनांक आहे आणि या दिनांकाच्या दिवशी बऱ्याच लोकांनी या ठिकाणी जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा ना नाही रजिस्ट्रेशन केलेलं आहे परंतु त्यांना यायचं आहे त्यांनीसुद्धा या ठिकाणी येण्याची सुवर्णसंधी आहे आणि रोजगाराची सुवर्णसंधी आहे. आपल्या ज्या जिल्ह्यात बऱ्याच लोकांची रोजगाराची समस्या आहे त्या समस्येवर मात म्हणून श्री विशाल परब यांच्या मा माध्यमातून हा महामेळावा घेतला जात आहे. विशाल परब युवा उद्योजक आहेत. उद्योजकांच्या ज्या समस्या आहेत किंवा ज्या रोजगाराच्या समस्या आहेत याची त्यांना जाण असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांच्या या मागणीनुसार हा महामेळावा विशाल परब घेत आहेत आणि स सर्व लोकांनी याचा फायदा घेऊन आपल्या विद्या मुलांना किंवा पालकांनाही मी आवाहन करतो की आपल्या मुलांना घेऊन या ठिकाणी मेळाव्याला यायचं आहे आणि आपल्या पालका जसे ज्या कंपनीमध्ये आपल्या मुलाची वर्णी लागेल त्या ठिकाणी त्याचा इच्छुक नुसार जॉब मिळेल दिला जाईल. त्याचप्रमाणे ताबडतोब ज्या ठिकाणी जे विद्यार्थी किंवा जे लोक त्या ठिकाणी सिलेक्शन केलं जाईल त्यांना ताबडतोब तिथे जॉबचं लेटर दिलं जाईल. म्हणजे ताबडतोब त्यांची नियुक्ती केली जाईल, नियुक्तीपत्र त्यांना ताबडतोब त्या ठिकाणी दिलं जाईल. अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे आणि बऱ्याच कंपन्या यासाठी इच्छुक आहेत की त्यांना नियुक्तीपत्र लगेच द्यायचे आहेत व आपल्या कंपनीमध्ये भरती करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे सर्वांना मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलांना मुलींना मी आवाहन करतो की त्यांनी ताबडतोब या ठिकाणी एक तर आपलं नाव नोंदणी करावं, अगर नाव नोंदणी नाही झालं असेल तरी आपण दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजी या मेळाव्याला उपस्थित होऊन आपली नोकरीची संधी प्राप्त करून घ्यायची आहे. अधिक माहिती आमचे कंपनीचे माणूस देतील. पात्रता असेल तर त्या ठिकाणी पात्रतेनुसार म्हणजे आमच्याकडे पाचवी शिकलेल्या विद्यार्थ्यांपासून अगदी जास्तीत जास्त शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यापर्यंत कंपन्यांमध्ये नोकऱ्या अवेलेबल आहेत. त्यामुळे त्याचं ज्याप्रमाणे शिक्षण असेल त्याप्रमाणे त्याला नोकरी मिळेल आणि ते नोकरी जर त्या ठिकाणी जर तो सिलेक्ट झाला तर त्याला तिथे जॉब लेटर ताबडतोब दिलं जाईल.
गोंधळ साहेब,
या ठिकाणी विशाल परब यांनी जे एक वर्ष दीड वर्ष या कंपन्यांच्या संपर्कात राहून या कंपन्यांना बऱ्याच कंपन्यांना आपल्या संपर्कात घेऊन त्या ठिकाणी ह्या जॉबची संख्या साधारण आपल्याला किती मिळू शकते तर त्याचा आकडा एक साधारणपणे वीस हजारच्या घरात येतो आहे. मग आपल्या कंपन्यांमध्ये जी आवश्यकता आहे त्याप्रमाणे लोकांची भरती केली जाईल. आपल्याकडे किती अवेलेबल नाही म्हटलं तरी आता दहा हजार मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यामुळे दहा हजार मुलं तर नक्कीच त्या ठिकाणी येतील. अधिक आम्ही आवाहन करतोय की ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही किंवा ज्यांना रजिस्ट्रेशन करण्याची संधी मिळाली नाही काही कारणास्तव त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी येऊन आपला मुलाखत देण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे विशाल परब यांनी व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी आवाहन करतो की ज्यांना या ठिकाणी येऊन आपली जॉब घ्यायचा असेल त्यांनी या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यावा व त्या ठिकाणी जॉबसाठी आपले सिलेक्शन नक्की करावं.
कुठे जॉब कुठे उपलब्ध होणार?
ही ह्या कंपन्या मुंबई, पुणा, रत्नागिरी, कोल्हापूर, त्याचप्रमाणे गोवा व सिंधुदुर्ग अशा चार पाच राज्यातून जिल्ह्यातून आणि व दुसऱ्या गोवा राज्यातून ह्या आपल्याला कंपन्यातून ही संधी उपलब्ध होणार आहे.
जिमखाना मैदानावर यापूर्वी पुन्हा रिटर्न येतात, याबाबत तुम्ही सोल्युशन म्हणजे मुलांना नेमकं काय मिळणार आहे?
आपलं म्हणणं आपलं म्हणणं कदाचित हे बरोबरही असेल, मी त्याच्यावर शंभर टक्के आपल्या या विषयाला बोलू शकत नाही, पण तरी पण ज्या मुलांना जॉब एक्सपिरियन्स घ्यायचा आहे आणि जॉब मुलांना आपल्या आयुष्यात काहीतरी करिअर करायचे आहे अशा मुलांसाठी सुवर्ण संधी आहे. जरी आज एखाद्या कंपनीत आपण नवीन लागल्यानंतर थोडासा पगार कमी असतो, ज्यावेळी आपला स्किल आपण दाखवतो, आपण एक दोन चार वर्ष त्या ठिकाणी स्किल दाखवल्यानंतर आपण डेव्हलप होतो, त्यावेळी त्या कंपनीत नसेल तर दुसऱ्या कंपनीत आपल्याला एक चांगली नोकरी येऊ शकते व या कंपनीच्या अं, जो आपण काम केलं आहे त्या एक्सपिरियन्स लेटरवर आपण दुसऱ्या कंपनीमध्ये चांगली नोकरी मिळवू शकतो. पण आपल्याकडे जर मुळात एक्सपिरियन्सच नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. हा त्याच्यातला महत्त्वाचा दिवस आहे आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपलं आयुष्य एकदा वाढत गेलं, पुढे पुढे जात गेलं की आपल्याला मनात मानसिकताच आपली खचते की आपल्याला आता नोकरी मिळणार नाही. याच्यातून निघण्यासाठी विशाल परब हे एक युवा उद्योजक आहेत. उद्योजकाच्या समस्या आणि विद्यार्थ्यांच्या समस्या जे शिकले आहेत आणि आता बाहेर पडले आहेत त्यांच्या समस्या त्यांनी एक दीड वर्ष अभ्यास करत आहेत या विषयावर आणि त्यांनी आता या माध्यमातून हा रोजगार मेळावा हे केला आहे. त्यामुळे याच्यातून बऱ्यापैकी सोल्युशन आपल्याला मिळू शकतं.
रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तरी त्यांना वॉकिंगला तिथे ॲप्लिकेशन फॉर्म मिळणार आहे कंपल्सरी, कारण पन्नास टक्के मुलांचं वॉकिंग मुलं येतात, पन्नास टक्के ऑनलाईन येतात. प्रत्येक मुलाला तिथे एक गेट पासला गेटवरती एक एंट्री फॉर्म मिळणार आहे. तो एंट्री फॉर्म घेऊनच तो मुलगा आतमध्ये जाणार आहे. कारण जॉब फेअरचं एक स्वरूप त्या दिवसाचं तुम्हाला एक एक्सप्लेन करतो मी कसं आहे. फॉर्म घेतल्यानंतर तो आतमध्ये बसणार आहे, त्याला काउन्सिलिंग करून तो फॉर्म फिलअप करणार आहे. त्याच्या फॉर्मबरोबर त्याला एक फूडचं कुपन मिळणार आहे सर. फूडचं कुपन आणि एक फॉर्म. फॉर्म भरल्यानंतर तो इंटरव्ह्यू सेक्शनला जाताना त्याचं एक फिल्ट्रेशन होणार आहे. कारण आपण जे काही शंभर एकशे दहा एकशे वीस स्टॉल लावलेले त्या मुलांना शंभर शंभरच्या मुला मुलींना शंभर शंभरच्या बॅचने तिथं पाठवणार आहे, पण जाताना फिल्ट्रेशन करून पाठवणार आहे. सपोज तिथं काय असणार आहे, बारावीचा मुलगा आहे, बारावीच्या मुलाची कंपनी पन्नास आणि एकावन्न नंबरला आहे, तर त्या हेल्प डेस्क एक काउंटर आहे तिथं त्याला पन्नास आणि एकावन्नचा एकावन्न नंबरच्या कुपनमध्ये टिक करून तो चीट घेऊन डायरेक्ट तिथे जाणार आहे. म्हणजे त्या मुलाला प्रॉपर वेने हे करणार. काय होतं सर माहिती आहे का, जॉब फेअर घेणाऱ्या कंपन्या आहे मार्केटमध्ये, पण क्वालिटी वर्क करणाऱ्या कंपन्या आम्ही क्वालिटी वर्क करतो. कारण म्हणून महाराष्ट्र शासनाने आम्हाला अपॉइंट केलं. गडकरी सारखे मान्यवर आमच्याकडनं जॉब फेअर करून घेतात. आमचा काहीतरी रिझल्ट असेल सर कुठंतरी, कारण सगळेच माणसं चुकून एक्झॅक्टली.
आम्हाला दिसेल ना तो.
कारण डेमो म्हणून आम्ही उदय सामंत साहेबांचा रत्नागिरी जॉब फेअर केला होता, उदयनराव महाराजांचा जॉब फेअर केला, मोठ्या मोठ्या दिग्गजांना त्यांचे रिझल्ट दिले. आता रायगडला आमचा जॉब फेअर झाला गडकरी तटकरे साहेबांचा. ह्या लोकांनी आमचे रिझल्ट बघून आम्हाला संधी दिली. आणि काय होतं सर, कुठेतरी मेळ बसवणं खूप महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, आपण मुलं असेल, कंपनी असेल, कुठेतरी आपल्याला जॉईन करणं. आणि आज एखाद्याच्या घरात जर दहा हजार जात असेल ना सर, त्याचं घर चालतं. आपल्याला जॉब देणं, त्याला उभं करणं खूप महत्त्वाचं आहे. नंतर बाकीचे पार्ट आपण बघू शकतो. तर अशा प्रकारचं जॉब शो जॉब फेअरचं स्वरूप असणार आहे. आणि प्रत्येक मुलाचा इंटरव्ह्यू होणार सर. संध्याकाळी आठ जरी वाजले एकही मुलगा रिटर्न जाणार नाही, ही तुम्हाला डेफिनेटली आम्ही आज विनंती करतो.
साहेब, गंमत काय माहिती आहे, तुम्ही आता शहराच्या जवळ आहे आणि हा एका बाजूला आहे.
हम्म.
तिथून मुद्दाम पुण्याला, मुंबईला सोय नसते ना, जाताना मुलांची काकू होते, गोव्यात जाते, पण मोठ्या शहरामध्ये पुणा, मुंबई, कोल्हापूर असे जाताना त्यांची काकू होते.
हम्म. हे जास्त करून आपण गोवा आणि मुंबईच्या कंपनी इन्व्हाइट केल्या आहे. वीस तीस टक्के इकडच्या आहे, म्हणून आपण प- पन्नास ते साठ टक्के कंपनी आपण गोवा आणि मुंबईला रेफर केला. कारण इकडचा मुलगा कसा आहे, गोवा आणि मुंबईला जास्त जाण्याचं हे करतोय, त्याचा वेव म्हणजे ओघ जास्त तिकडे आहे, म्हणून त्या पद्धतीने आपण प्लॅनिंग केलंय.
वेबसाईट काय?
W W dot Sindhudurg job fair दोन हजार चोवीस डॉट कॉम.
कंपन्या आहेत.
मोस्ट ऑफ प्रिफर गोव्यासाठीच आपण प्रिफर करतोय सध्या.
गोव्यामध्ये ली मेरिडियन आहे, हयात हॉटेल आहे, five star seven star hotels आहे. आता आम्ही कॉलेजला परब साहेबांच्या माध्यमातून ऑफिसमधनं प्रत्येक कॉलेजला लेटर पण गेले, इन्व्हिटेशन लेटर. आजी माजी विद्यार्थ्यांना इन्व्हाइट इन्व्हिटेशन लेटर पण गेले आणि सात ते आठ hotels, five star seven star hotel गोव्यातले आपण इन्व्हाइट करतोय आणि त्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला आहे डेफिनेटली, कारण प्रॉपर गोव्यातला क्राऊड तिथे काम करत आहे. त्यांना सावंतवाडी कोकणातच क्राऊड तिथे वर्किंगला आहे. मग तिथे हाऊसकीपिंग असेल, मॅनेजमेंट असेल, हॉटेल मॅनेजमेंटचे स्टाफ असेल, इन बी इन हाऊसचे असेल, आउटडोअरचे असेल, सगळ्या प्रकारची त्यांच्याकडे व्हॅकन्सी आहे सध्या.